लोकसभेसाठी काँग्रेस ठाकरे गटाला पाचपेक्षा जास्त जागा देणार नाही, नितेश राणेंचा संजय राऊतांना टोला. ठाकरे गट लोकसभेच्या तेवीस जागा लढण्यावर ठाम आहे. याआधीही आम्ही तेवीस जागांवर लढलोय. काँग्रेसला शून्यापासून सुरुवात करायची आहे, असा टोला खासदार राऊत यांनी मारला. त्यावर जागा वाटपाची चर्चा हायकमांड सोबतच होईल, असं वडेट्टीवार यांनी उत्तर दिलंय. ठाकरे गटाच्या तेवीस जागांच्या मागणीशी नितेश राणेंनी खिल्ली उडवली. काँग्रेस ठाकरे गटाला पाच जागाही देणार नाही, असा टोला नितेश राणेंनी मारलेला आहे. नितेश राणे म्हणाले, बावीस तारखेला अयोध्येचा कार्यक्रम मंदिर समितीने असंख्य साधू संतांनी एकत्र बसून त्या पवित्र ठिकाणी कोणी जावं, कोणी पूजा अर्चा करावी, कोणी रामाचे दर्शन घ्यावे हे समितीनं ठरवलंय. त्याला भाजपचा कार्यक्रम म्हणून परत एकदा संजय राऊतने आपल्या मालकाची हिंदुद्वेषी भूमिका दाखवली आहे. तू जर वारंवार आमच्या हिंदू समाजाचा अपमान केलास तर मी महाराष्ट्र सरकारला सांगेन, असलेलं त्याचं संरक्षण काढा आणि यांना हिंदूंच्या हवाली करा. हा परत याच्या दोन पायावर घरी जाणार नाही. याची काळजी हिंदू समाज आणि कार्यकर्ते निश्चितपणे घेतील. काँग्रेसने यांच्याकडे ढुंकून देखील बघितलेलं नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला काँग्रेस पक्ष पाच जागेपेक्षा जास्त जागा देत नाही, अशी माझी माहिती आहे. जे दुपारचे सामनाचे पहिले संपादक होते ते पण आजकाल यांची लायकी काढू लागले की काय यांच्या यांच्याकडे तेवीस माणसं नाही. भाजपबरोबर यांची युती होती तेव्हा अमित शहा स्वतः मातोश्रीवर आले होते. मुख्यमंत्री असूनही devendrafadnavis यांच्यासोबत चर्चा करायचे. उद्धव ठाकरे तेव्हा मध्येच उठून जायचे आणि आदित्य आणि वरुण सरदेसाईला चर्चेला बसवायचे. कधी कधी ते श्रीधर पाटणकर देखील येऊन चर्चेला बसायचे. आता ना सोनिया गांधी भेटत ना राहुल गांधी भेटत, खरगे पण यांना वेळ देतील का हा फार मोठा प्रश्न आहे, असं नितेश राणे यांनी म्हटलंय.
बावीस तारखेचा कार्यक्रम हा एक भारतीय जनता पक्षाचा इव्हेंट आहे. असा धर्मांतर आणि लव जिहाद आणि मुल्ला संजय राजाराम राऊत आज म्हणतो. जी मुस्लिम लीगची भूमिका आहे, जी हिंदू द्वेषी काँग्रेसची भूमिका आहे, मी फारसा मंदिरात जात नाही असं म्हणणाऱ्या पवार साहेबांची जी भूमिका आहे तीच पुढे रेटण्याचं काम हा संजय राजाराम राऊत करतोय. बावीस तारखेचा अयोध्याचा कार्यक्रम या मंदिर समितीने असंख्य साधू संतांनी एकत्र बसून त्या पवित्र ठिकाणी कोणी यावं, कोणी पूजा अर्चना करावी, कोणी रामाचं दर्शन घ्यावं हे त्या मंदिर समितीने ठरवलेलं आहे. म्हणून त्याला बीजेपीचा कार्यक्रम म्हणून परत एकदा संजय राजाराम राऊतनी आपली मालकाची हिंदू द्वेषी भूमिका, हिंदू द्वेष परत एकदा ह्या वक्तव्यातून करून दाखवलेला आहे. त्यांनी अगर वारंवार आमच्या हिंदू समाजाचा अपमान केला तर मी महाराष्ट्र सरकारला सांगेन, असलेलं ह्याचं संरक्षण काढा आणि हिंदूंच्या हवाले ह्याला करा. हा परत दोन पायावर घरी जाणार नाही एवढी काळजी हिंदू समाज आणि हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते निश्चित पद्धतीने घेतील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.